आज मी तुमच्यासोबत उपवासाचा मसाला डोसा ही रेसिपी शेअर करते. तर या डोस्यासोबत बटाट्याची भाजी आणि चटणी असल्यामुळे हा खूप पोटभरीचा होतो आणि खायला पण एकदम मस्त खमंग कुरकुरीत लागतो. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा मसाला डोसा करण्यासाठी आपल्याला आधी वरई आणि साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक कप वरई म्हणजेच भगर घेतली आहे. तर याला प्रत्येक भागात वेगवेगळी नावं आहेत. आणि अर्धा कप यामध्ये आता आपण साबुदाणा घालूया आणि या दोन्हीला आता दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे दोन्ही धुवून घेतले. यामध्ये वरून स्वच्छ पाणी घालूया आणि हे असंच आता आपण रात्रभर भिजवत ठेवूया किंवा तुम्ही सहा ते सात तास हे दोन्ही भिजवून घेऊ शकता. तर आता रात्रभर मी याला भिजवून घेतलंय, छान असं हे भिजलेलं आहे. तर याचं पाणी काढून टाकायचं आहे आणि हा साबुदाणा आणि ही वरई आता एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर पाणी निथळून घ्यायचं आहे आणि सगळं घालून झाल्यावर आता यामध्ये आपण पाव कप दही घालूया आणि याला पाणी न घालताच आपल्याला असंच आता फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे वाटून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक असं मी इथे वाटून घेतलंय, ते एका भांड्यात काढून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे मिश्रण आपण दोन ते तीन मिनिट एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला थोड्या वेळ असंच बाजूला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण भाजी आणि चटणी बनवून घेऊया. तर भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी आधी दोन चमचे तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे पण छान फुलले की इथे मी पाव इंच आलं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेऊन त्याला असं वाटून घेतलंय, तर ते पण घालूया आणि थोडंसं हे एक मिनिटभर परतून घ्यायचंय. दोन ते तीन लाल मिरच्या घालूया, थोडंसं याला परतून घ्यायचंय. आणि इथे मी आता तीन मोठ्या आकाराचे बटाटे म्हणजे वजनामध्ये पाव किलो बटाटे घेऊन त्याला उकडून नंतर त्याचं साल काढून फोडी करून घेतल्या होत्या. थोडंसं परतून झालं की यामध्ये आता दोन चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखादा मिनिट परतून घ्यायचं आहे. तर ही भाजी तुम्ही अगदी एरवीसुद्धा खाऊ शकता, म्हणजे उपवासाच्या भाकरीसोबत किंवा उपवासाचा पराठा केला, पुरी केली तर त्यासोबत सुद्धा खायला एकदम मस्त लागते. तर एक ते दोन मिनिट आता ही मी परतून घेतली आहे. तर आपली भाजी आता तयार आहे. गॅस बंद करूया आणि शेवटी यावरून कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर तुम्हाला चालत असेल तरच घाला. तर अशी भाजी कशासोबतही खायला खूप खमंग लागते. आता चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप खोबरं कट करून घेतलं आहे, तर ते एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे.
एक चमचा शेंगदाणे घातले आहेत, तर शेंगदाण्याला मी भाजून सोलून घेतलं होतं. तीन ते चार हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि आता गरजेप्रमाणे पाणी घालून ही चटणी वाटून घ्यायची आहे. आणि थोडंसं वाटून घेतल्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे कोथिंबीर चालत असेल तरच घाला. तर मस्त आपली ही खमंग चटणीसुद्धा तयार आहे. पीठ पण आपलं भाजी आणि चटणी करेपर्यंत छान भिजलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याला एकसारखं करून घ्यायचं आहे. तवा पण मी आधीच गरम करायला ठेवला होता, तर छान गरम झालेला आहे. यावर पळीने हे पीठ सोडायचंय, मध्यभागी सोडायचंय आणि मग याला गोल गोल फिरून घ्यायचंय. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि याला भाजून घेऊया. एक मिनिटासाठीच यावर झाकण ठेवायचंय. झाकण ठेवलं म्हणजे वरच्या बाजूने हा डोसा कोरडा होत नाही. आता एक मिनिट झालाय, तर झाकण काढून घेऊया आणि याला तेल किंवा वरून तूप लावायचंय आणि पलटून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असा रंग आलाय. दोन्ही बाजूने छान भाजून झाला व्यवस्थित की मग काढून घ्यायचंय. तर मी आता उलटसुलट करून याला भाजून घेतलंय, मस्त कुरकुरीत झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण आणखी एक बनवून घेऊया. तुम्ही हवं तर याला थोडंसं जाडसुद्धा ठेवू शकता. तर मी आता हा दुसरा डोसा थोडासा जाड ठेवलाय. जर मऊ डोसे पाहिजे असतील तर मग थोडासा जाड ठेवायचा. थोडासा कोरडा झाल्यावर याला तेल किंवा तूप लावून घ्यायचंय आणि दोन्ही बाजूने छान भाजून झाला की मग काढून घ्यायचाय. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये असे साधारण सहा ते सात डोसे तयार होतात. तर असे गरमागरम कुरकुरीत खमंग डोसे भाजी आणि चटणीसोबत खायला एकदम मस्त लागतात. तर जरूर उपवासाच्या दिवशी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.